नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे GK24 Marathi या एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर पहा, 12,000 पेक्षा जास्त पदे आहेत रिक्त आणि रिक्त पदांचा आढावा या ठिकाणी घोषणा करण्यात आलेली आहे की जी काही रिक्त पदे आहेत ती लवकरच भरण्यात येतील. तर काय आहे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत की कोणत्या विभागातील पदे रिक्त आहेत, कोणती पदे रिक्त आहेत, कोणत्या पोस्ट आहेत, तर त्याची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून कोणतीही महत्त्वपूर्ण माहिती किंवा नवीन अपडेट तुमच्याकडून मिस होणार नाही. आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम ग्रुपची लिंक सुद्धा आहे, त्यावरही तुम्ही जॉईन होऊ शकता, जेणेकरून इतर ज्या काही छोट्या मोठ्या अपडेट्स आहेत त्या तुम्हाला प्राप्त होतील. तर पहा मित्रांनो, इथे आपण अगोदर आर्टिकल पाहूया आणि त्यानंतर जो काही GR आलेला होता तो सुद्धा पाहूया. तर इथे पहा, रिक्त पदांचा आढावा घेऊन नोकर भरती करण्यात येणार आहे अशी घोषणा कोणी केली? गणेश नाईक यांनी माहिती दिलेली आहे. तर गणेश नाईक कोण आहेत? ते आहेत राज्याचे वनमंत्री. राज्याचे वन खात्याचे उत्कृष्ट काम करीत आहेत, त्यामुळे या खात्याचा सन्मान वाढला आहे आणि वन खात्यात अनेक पदे रिक्त आहेत, त्याचा आढावा घेऊन लवकरच नोकर भरती करण्यात येईल अशी ग्वाही राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांनी जागतिक वन दिनानिमित्त शुक्रवारी वाशी येथे वन विभागाच्या पदक वितरण सोहळ्याचे आयोजन करताना माहिती आपल्याला त्यांनी दिली. तर पहा, कोणत्या विभागाच्या जागा रिक्त आहेत? वन विभागाच्या किंवा वन खात्याच्या. तर त्या अंतर्गत लवकरच आपल्याला भरती दिसू शकते. मग 12,000 आपण का उल्लेख केलाय की 12,000 पदे रिक्त आहेत? कारण की त्यांनी तर या ठिकाणी सांगितलं नाही की किती पदे रिक्त आहेत, पण यापूर्वीच एक माहिती समोर आली होती आणि त्या माहितीमध्येच आपल्याला कळालेलं होतं की जवळपास 12,000 प्लस पेक्षा जास्त पदे या ठिकाणी रिक्त आहेत किंवा नव्याने निर्माण केल्या जाणार आहेत आणि त्यासाठी लवकरच सरकार भरती घेऊ शकते. तर ती पदे कोणती आहे आपण जाऊया त्या नोटीसकडे. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही अधिकृत नोटीस पाहू शकता. विषय जो आहे तो वन व्यवस्थापनामध्ये वनमजूर या संवर्गाची आवश्यकता आणि सहभाग. यासाठी त्यांनी सांगितलं होतं की प्रस्तुत प्रकरणी क्षेत्रीय स्तरावरून प्राप्त आकडेवारीच्या आधारे वन विभाग 12,991 वनसेवकांची पदे निर्माण करण्याबाबत प्रस्ताव संदर्भीय पत्रान्वये शासनास सादर करण्यात आला होता आणि सदर प्रस्तावाचे परिशिष्ट 3 मध्ये वन विभाग निहाय पदांचा तपशील नमूद केलेला आहे. सदर पदनिर्मितीच्या प्रस्तावाने अनुषंगाने बाह्य यंत्रणेद्वारे शक्य असणाऱ्या कामाकरिता आवश्यक मनुष्यबळ व नियमित आवश्यक मनुष्यबळ अशा दोन भागात विभागणी प्रस्तावित करावयाची असून सदर मुद्दे खालीलप्रमाणे आहेत. आता ही नोटीस यापूर्वीच आलेली होती आणि या नोटीसद्वारे या ठिकाणी वन विभागाला नक्कीच इथे पहा, त्यांनी पदं सांगितलेली आहे की कोणते पद आहे, तर वनसेवकांची आवश्यकता आहे आणि जागा जर टोटल पाहिली तर 12,991 आहेत. त्यामुळेच यातील काही पदे आता सर्व पदे भरल्या जाणार आहेत का, तर नाही. यातील काही पदे बाह्य यंत्रणेमार्फत आणि काही नियमित आवश्यक मनुष्यबळ अशा दोन विभागणी केल्या जाणार आहे दोन पार्टमध्ये. तर विषय आहे की या ठिकाणी वन मंत्र्यांनी सुद्धा सांगितलेलं आहे की मनुष्यबळाची आवश्यकता आहे, विभागही मनुष्यबळाची आवश्यकतेची मागणी करत आहे. म्हणूनच लवकरच आपल्याला या विभागामध्ये भरती दिसू शकते. 2023 मध्ये शेवटी भरती आली होती आणि त्यामध्ये वनरक्षक सारखी पदे होती, इतरही काही पदे होती आणि त्यांचं प्रमाण हे कमी होतं. तसं पाहिलं तर वन विभागाला जास्त मनुष्यबळाची आवश्यकता आहे आणि बरेच पदे वनसेवकच नाही तर इतरही पदे विभागामधील रिक्त आहेत. तर एकंदरीतच 2025 मध्ये आपल्याला वन खात्याची जाहिरात दिसू शकते आणि त्याचे चित्रही स्पष्ट झालेले आहेत, कारण की स्वतः वनमंत्र्यांनी या ठिकाणी माहिती दिली की लवकरच भरती घेतल्या जाणार आहे. म्हणून पहा मित्रांनो, वन विभागामध्ये आपल्याला 12,000 किंवा त्यापेक्षा जास्त जागांचीही ॲड दिसू शकते आणि ते सरकारवर डिपेंड आहे, यापेक्षा कमीही जागांची ॲड येऊ शकते, पण ॲड मात्र नक्की येणार आहे 2025 मध्ये असं आपल्याला वाटते. तर ही झाली संपूर्ण माहिती. जे काही स्टेटमेंट दिलेलं आहे वनमंत्र्यांनी तेही आपण पाहिलं. जागा वनसेवकांचे 12,000 पदे तयार करण्यात येत आहे तेही आपण पाहिलं आणि जो काही विभाग आहे वन विभाग त्यामध्ये इतरही पदे जी आहेत रिक्त त्या संदर्भातही लवकरच आकृतीबंध जो आहे तो जाहीर करण्यात येईल आणि आपल्याला कळेल की कोणत्या पदांची भरती येऊ शकते, कोणती पदे रिक्त आहेत, किती पदे मंजूर आहेत, किती पदे भरलेली आहेत, याची संपूर्ण माहिती आपल्याला याद्वारे प्राप्त होऊ शकते. आणि तशाच प्रमाणे आरोग्य विभागाचं सुद्धा आलेलं आहे. आरोग्य विभागामध्ये जवळपास 10,000 पदांची जी काही जाहिरात आली होती त्या ठिकाणी त्यांना नियुक्ती देण्यात आलेली आहे आणि तीही जाहिरात 2023 ची होती, पण आता मात्र नवीन जाहिरात जी आहे ती सुद्धा येण्याच्या अपेक्षित आहे. रिक्त जागांचा तपशील आरोग्य विभागाद्वारे सुद्धा स्पष्ट करण्यात आलेला आहे. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे GK24 Marathi या एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर पहा, 12,000 पेक्षा जास्त पदे आहेत रिक्त आणि रिक्त पदांचा आढावा या ठिकाणी घोषणा करण्यात आलेली आहे की जी काही रिक्त पदे आहेत ती लवकरच भरण्यात येतील. तर काय आहे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत की कोणत्या विभागातील पदे रिक्त आहेत, कोणती पदे रिक्त आहेत, कोणत्या पोस्ट आहेत, तर त्याची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून कोणतीही महत्त्वपूर्ण माहिती किंवा नवीन अपडेट तुमच्याकडून मिस होणार नाही. आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम ग्रुपची लिंक सुद्धा आहे, त्यावरही तुम्ही जॉईन होऊ शकता, जेणेकरून इतर ज्या काही छोट्या मोठ्या अपडेट्स आहेत त्या तुम्हाला प्राप्त होतील. तर पहा मित्रांनो, इथे आपण अगोदर आर्टिकल पाहूया आणि त्यानंतर जो काही GR आलेला होता तो सुद्धा पाहूया. तर इथे पहा, रिक्त पदांचा आढावा घेऊन नोकर भरती करण्यात येणार आहे अशी घोषणा कोणी केली? गणेश नाईक यांनी माहिती दिलेली आहे. तर गणेश नाईक कोण आहेत? ते आहेत राज्याचे वनमंत्री. राज्याचे वन खात्याचे उत्कृष्ट काम करीत आहेत, त्यामुळे या खात्याचा सन्मान वाढला आहे आणि वन खात्यात अनेक पदे रिक्त आहेत, त्याचा आढावा घेऊन लवकरच नोकर भरती करण्यात येईल अशी ग्वाही राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांनी जागतिक वन दिनानिमित्त शुक्रवारी वाशी येथे वन विभागाच्या पदक वितरण सोहळ्याचे आयोजन करताना माहिती आपल्याला त्यांनी दिली. तर पहा, कोणत्या विभागाच्या जागा रिक्त आहेत? वन विभागाच्या किंवा वन खात्याच्या. तर त्या अंतर्गत लवकरच आपल्याला भरती दिसू शकते. मग 12,000 आपण का उल्लेख केलाय की 12,000 पदे रिक्त आहेत? कारण की त्यांनी तर या ठिकाणी सांगितलं नाही की किती पदे रिक्त आहेत, पण यापूर्वीच एक माहिती समोर आली होती आणि त्या माहितीमध्येच आपल्याला कळालेलं होतं की जवळपास 12,000 प्लस पेक्षा जास्त पदे या ठिकाणी रिक्त आहेत किंवा नव्याने निर्माण केल्या जाणार आहेत आणि त्यासाठी लवकरच सरकार भरती घेऊ शकते. तर ती पदे कोणती आहे, आपण जाऊया त्या नोटीसकडे. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही अधिकृत नोटीस पाहू शकता. विषय जो आहे तो वन व्यवस्थापनामध्ये वनमजूर या संवर्गाची आवश्यकता आणि सहभाग. यासाठी त्यांनी सांगितलं होतं की प्रस्तुत प्रकरणी क्षेत्रीय स्तरावरून प्राप्त आकडेवारीच्या आधारे वन विभाग 12,991 वनसेवकांची पदे निर्माण करण्याबाबत प्रस्ताव संदर्भीय पत्रान्वये शासनास सादर करण्यात आला होता आणि सदर प्रस्तावाचे परिशिष्ट 3 मध्ये वन विभाग निहाय पदांचा तपशील नमूद केलेला आहे. सदर पदनिर्मितीच्या प्रस्तावाने अनुषंगाने बाह्य यंत्रणेद्वारे शक्य असणाऱ्या कामाकरिता आवश्यक मनुष्यबळ व नियमित आवश्यक मनुष्यबळ अशा दोन भागात विभागणी प्रस्तावित करावयाची असून सदर मुद्दे खालीलप्रमाणे आहेत. आता ही नोटीस यापूर्वीच आलेली होती आणि या नोटीसद्वारे या ठिकाणी वन विभागाला नक्कीच इथे पहा त्यांनी पद सांगितलेली आहे कोणते पद आहे, तर वनसेवकांची आवश्यकता आहे आणि जागा जर टोटल पाहिली तर 12,991 आहेत. त्यामुळेच यातील काही पदे आता सर्व पदे भरल्या जाणार आहेत का, तर नाही. यातील काही पदे बाह्य यंत्रणेमार्फत आणि काही नियमित आवश्यक मनुष्यबळ अशा दोन विभागणी केल्या जाणार आहे दोन पार्टमध्ये. तर विषय आहे की या ठिकाणी वन मंत्र्यांनी सुद्धा सांगितलेलं आहे की मनुष्यबळाची आवश्यकता आहे, विभागही मनुष्यबळाची आवश्यकतेची मागणी करत आहे, म्हणूनच लवकरच आपल्याला या विभागामध्ये भरती दिसू शकते. 2023 मध्ये शेवटी भरती आली होती आणि त्यामध्ये वनरक्षक सारखी पदे होती, इतरही काही पदे होती आणि त्यांचं प्रमाण हे कमी होतं. तसं पाहिलं तर वन विभागाला जास्त मनुष्यबळाची आवश्यकता आहे आणि बरेच पदे वनसेवकच नाही तर इतरही पदे विभागामधील रिक्त आहेत. तर एकंदरीतच 2025 मध्ये आपल्याला वन खात्याची जाहिरात दिसू शकते आणि त्याचे चित्रही स्पष्ट झालेले आहेत, कारण की स्वतः वनमंत्र्यांनी या ठिकाणी माहिती दिली की लवकरच भरती घेतल्या जाणार आहे. म्हणून पहा मित्रांनो, वन विभागामध्ये आपल्याला 12,000 किंवा त्यापेक्षा जास्त जागांचीही ॲड दिसू शकते आणि ते सरकारवर डिपेंड आहे, यापेक्षा कमीही जागांची ॲड येऊ शकते, पण ॲड मात्र नक्की येणार आहे 2025 मध्ये असं आपल्याला वाटते. तर ही झाली संपूर्ण माहिती. जे काही स्टेटमेंट दिलेलं आहे वनमंत्र्यांनी तेही आपण पाहिलं. जागा वनसेवकांचे 12,000 पदे तयार करण्यात येत आहे तेही आपण पाहिलं आणि जो काही विभाग आहे वन विभाग त्यामध्ये इतरही पदे जी आहेत रिक्त त्या संदर्भातही लवकरच आकृतीबंध जो आहे तो जाहीर करण्यात येईल आणि आपल्याला कळेल की कोणत्या पदांची भरती येऊ शकते, कोणती पदे रिक्त आहेत, किती पदे मंजूर आहेत, किती पदे भरलेली आहेत, याची संपूर्ण माहिती आपल्याला याद्वारे प्राप्त होऊ शकते. आणि तशाच प्रमाणे आरोग्य विभागाचं सुद्धा आलेलं आहे. आरोग्य विभागामध्ये जवळपास 10,000 पदांची जी काही जाहिरात आली होती त्या ठिकाणी त्यांना नियुक्ती देण्यात आलेली आहे आणि तीही जाहिरात 2023ची होती. पण आता मात्र नवीन जाहिरात जी आहे ती सुद्धा येण्याच्या अपेक्षित आहे. रिक्त जागांचा तपशील आरोग्य विभागाद्वारे सुद्धा स्पष्ट करण्यात आलेला आहे.